पेडगाव ग्रामपंचायत सदस्य शेख मोबीन यांच्यासहित अनेकांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यापासून काँग्रेस पक्षात मोठ्या प्रमाणात सक्रिय कार्यकर्त्यांची प्रवेशासाठी फळी उभारली जात आहे. पेडगाव येथील ग्रामपंचायत सदस्य शेख मोबीन, शेख करीम यांच्यासहित शेख साजिद, अबुजर खान, सय्यद रसूल, शेख जावेद, सय्यद सलीम, सय्यद लुकमान यांच्यासहित अनेकांच्या बाबाजानी दुर्रानी यांच्या उपस्थितीत आज काँग्रेस पक्षात प्रवेश झाला आहे. पक्षप्रवेश केल्याबद्दल आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी सर्वांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. यावेळी शेख मोबीन यांनी सांगितले की आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी तनमन धनाने खंबीरपणे उभे आहोत, असा विश्वासही त्यांनी यावेळी दिला. या पक्षप्रवेशवेळी पेडगाव ग्रामपंचायतचे सरपंच आशिष हरळकर, माजी उपसरपंच शेख सलमान, ग्रामपंचायत सदस्य हरीश पठाण, निखिल मांडे, बाळू खरात, करण कांबळे, शेख आजिम शेख, खाजा रशीद खान, शेख रहीम, अनवर पठाण यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. परभणीहून डी इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.